सौंदाळा शाळेतील आठ विद्यार्थ्यांची नवोदयसाठी निवड. सौंदाळा शाळा संपूर्ण अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दरवर्षी शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेत अग्रेसर असते. यामध्ये यावर्षी नेवासा तालुक्यातून आठ विद्यार्थ्यांची नवोदयसाठी निवड झाली व विशेष म्हणजे ती आठही विद्यार्थी सौंदाळा शाळेतीलच आहे. या आठ विद्यार्थ्यांमध्ये गौरव कोठुळे, गौरव बर्वे, राजवर्धन नवथर, समर्थ ढेरे, आर्यवीर निंबाळकर, क्षितिजा येडके, तनुष्का कोठुळे व स्वरा बोर्डे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत यांच्याकडून या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना फेटे बांधून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक म्हणून कामकाज करणारे श्री रवींद्र पागिरे सर व कल्याण नेहुल सर या दोन्ही शिक्षकांचा, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपटराव घुले सर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सौंदाळा गावचे सरपंच शरदराव आरगडे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात बी जे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह आमचे नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.